મહારાષ્ટ્ર રિપબ્લિકન પક્ષર્ફે વિશાલ પાટિલ નિવડણૂક લડવાવી જૈલાબુદ્દીન શેખ સંગલી લોકસભા મતદારસંઘાંત વિશાલ પાટિલ મહારાષ્ટ્ર રિપબ્લિકન પક્ષર્ફે નિવડણૂક લડવાવી અે આવાહન મહારાષ્ટ્ર રિપબ્લિકન પક્ષાએ સંગલી જિલ્લા અધ્યક્ષ જયલાબદ્દીન શેખ યુલ सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशाल पाटील यांच्या उमेदवारीवरून महाआघाडीत बिघाडी होण्याची चिन्हे दिसत आहेत काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघाला काँग्रेसपासूनच वंचित ठेवण्याचा प्रकार होत आहे वसंतदादा घराण्याने जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी अहोरात्नवर प्रयत्न केले परंतु आज उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या कैलासवासी वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारीपासूनच दूर ठेवण्याचं काम होत आहे हा त्यांच्यावर अन्यायच आहे विशाल पाटील यांना न्याय देण्यासाठी दोन पावलं पुढे येऊन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सांगली लोकसभा निवडणूक लढवावी अशी विनंती वजा खुले पत्र विशाल पाटील यांना सांगली जिल्हाध्यक्ष शेख यांनी पाठवलाय महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जपणारा पक्ष आहे याच विचारांचा वारसा जोपासणारे वसंतदा घराणे असून महाराष्ट्र रिपब्लिकन सेना पक्ष आपल्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा असून एक पक्षाचे हजारो कार्यकर्ते त्यांच्या विजयासाठी दिवसरात्र एक करतील व त्यांना लाखोंच्या मताने निवडून आणतील असा विश्वासही यावेळी जिल्हाध्यक्ष शेख यांनी दर्शवला आज मी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष यांना आता देत आहे विशाल मान्य विशाल पाटील यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीची कडून निवडणूक लढवावी असं आमचं मत आहे कारण विशाल पाटील आपण काँग्रेसला अनेक वर्ष आपण काम केलेलं आहे आज वास्तविक बघता आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे आणि आपल्याला काँग्रेस uh, पक्षाच्या उमेदवारीपासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि आप आपल्यावर हा अन्याय होत आहे तर आपल्यावर अन्याय दूर करण्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी दोन पावले पुढे घेऊन आपल्याला उमेदवारी देण्यासाठी आम्ही इच्छुक आहे तर आपण सांगली लोकसभा मतदारसंघे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडून आपण लढवावी ही विनंती वजा पत्र आम्ही आपल्याला देत आहे आणि आम आमचं पत्रक आपण स्वीकारून येणारे लोकसभा हे महाराष्ट्र पक्षाच्या वत्यांनी आपण लढवावी हे मी जे जिल्हाध्यक्ष या नात्याने जयलाभ शेख आपल्यास विनंती करत आहे आणि हे आपल्याला खुलं पत्र पाठवत आहे आणि प्रसाद माध्यमातून आपल्या इलेक्ट्रॉनिक माध्यम माध्यमातून पत्र माध्यमाने हे आमचे पत्र विशाल पाटील यांच्यापर्यंत पोचवावं हेच मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय गे राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका